नमस्कार, मी doctor Narhari Malgaonkar, Chief IVF Consultant, Progenesis Fertility Center. आज आपण जाणून घेऊया role of laparoscopy and IVF result. So laparoscopy ही किती महत्त्वाची प्रोसिजर आहे आणि या लॅप्रोस्कोपीच्या मदतीने आपण IVFचा रिझल्ट कसा इम्प्रूव्ह करू शकतो. सो लॅप्रोस्कोपी ही एक सिम्पल प्रोसिजर आहे. याच्यामध्ये याला आपण की होल सर्जरी आपण असं म्हणतो. सो दुर्बिणीद्वारे आपण दुर्बीणमध्ये टाकून, पोटामध्ये टाकून जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहे त्याच्यामधले जे प्रॉब्लेम्स असतील ते आपण सॉल्व्ह करतो, आपण ते प्रॉब्लेम क्युअर करतो आणि त्याच्यानंतर जर आपण IVF केलं तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला IVFचे रिझल्ट अतिशय चांगले बघायला मिळतात. सो नक्की कोणत्या पेशंटमध्ये लॅप्रोस्कोपी केली गेली पाहिजे IVF करण्याच्या आधी, जर आपण असा विचार केला, सो जर गर्भाशयाला फायब्रॉइडच्या गाठी असतील आणि ती फायब्रॉइडची गाठ जर गर्भाशयाचा मधला लेअर, ज्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो, ती डिस्टॉर्ट करत असेल, सो अशा कंडिशनमध्ये आपण लॅप्रोस्कोपिक मायोमेक्टॉमी करू शकतो. त्याच्यानंतर जर बघितलं तर गर्भाशयाला सूज असेल, ज्याला आपण ॲडिनोमायोमा म्हणतो, आणि सूजमुळे ते गर्भाशयाचं अस्तर चांगलं बनत नसेल किंवा रिपीटेड ॲबॉर्शन्स होत असतील, सो अशा कंडिशनमध्ये आपण डिबल्किंग सर्जरी करून गर्भाशयाची सूज कमी करू शकतो आणि त्याच्यानंतर आपण IVF plan केलं तर आपल्याला रिझल्ट अतिशय चांगले मिळतात. त्याच्यानंतर जर बघितलं आपण, जर नळीमध्ये पाणी असेल, ज्याला आपण हायड्रोसाल्पिंक्स म्हणतो, सो बऱ्याच वेळा हे पाणी जे आहे ते नळीच्या मधल्या एंडद्वारे गर्भाशयामध्ये येतं आणि ते गर्भ सगळे खराब करतं आणि त्याच्यामुळे IVF फेल्युअरचे चान्सेस वाढतात. सो अशा कंडिशनमध्ये आपण लॅप्रोस्कोपी करून डिलिंक करू शकतो ती ट्यूब किंवा ती ट्यूब आपण काढून टाकू शकतो. त्याला डिलिंकिंग सर्जरी किंवा सल्पिंगेक्टॉमी आपण असं म्हणतो. त्याच्या व्यतिरिक्त बघितलं जर एंडोमेट्रोसिस असेल तर एंडोमेट्रोसिसमध्ये जे अंडाशय आहे याला सिस्ट तयार झालेला असतो आणि ह्या एंडोमेट्रोसिसमुळे कुठेतरी जे स्त्रीबीजांची क्वालिटी आपल्याला कमी मिळते आणि त्याच्यामुळे प्रेग्नन्सी रेट कमी होतो. सो लॅप्रोस्कोपिक जी आहे IVF करण्याच्या आधी आपल्याला ते सिस्टेक्टॉमी, जो एंडोमेट्रोसिस आहे तो काढून घेणं फार गरजेचं असतं आणि त्याच्यानंतर IVF केलं तर आपल्याला रिझल्ट हे चांगले मिळतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर पॉलिसिस्टिक ओव्हरी असेल, मल्टिपल फॉलिकल्स असतील आणि स्त्रीबीज इवन दो मेडिकेशन इंजेक्शन देऊनही वाढत नसतील, रेझिस्टन्स पॉलिसिस्टिक ओव्हरी असेल, सो अशा कंडिशनमध्ये आपण लॅप्रोस्कोपिक ओव्हेरियन ड्रिलिंग करतो आणि त्याच्यामुळे ही प्रेग्नन्सीचे चान्सेस हे वाढतात आणि IVFमध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीचे स्त्रीबीज मिळण्याचे चान्सेस अतिशय चांगले असतात. सो ह्या नंबर ऑफ सर्जरीज आहे या केल्यानंतर आपण IVFचे रिझल्ट जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपण वाढवू शकतो आफ्टर लॅप्रोस्कोपिक सर्जरी. सो ही एक फार चांगली टेक्नॉलॉजी आहे. याच्या मदतीने आपण नक्की जिथे इंडिकेशन्स आहे तिथे आपण जर ही टेक्नॉलॉजी वापरली तर IVFचे रिझल्ट हे इम्प्रूव्ह होऊ शकतात. धन्यवाद.